नमस्कार मैत्रिणींनो, शिवण क्लासमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण नवीन बाही शिकणार आहोत. हे बघा, मी हा कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला हा कपडा मोजून घ्यायचा किती आहे किंवा जेवढा ब्लाऊज पीस उरला आहे तेवढा आपण घ्यायचा आहे. हे बघा, त्याच्यानंतर याचा मध्य काढून घ्यायचा. इथे मध्य येतो. हे बघा, मध्य काढल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, दोन दोन याच्यावर टिक करायचे आहे, दोन दोन इंचावर. हे बघा, हे असं दोन दोन इंचावर आपल्याला टिक करून घ्यायचे आहे. एक एक दोन, हे बघा ही तिसरी आणि चार. इकडनं साईडने पण आपण तसंच करून घेणार आहोत. हे बघा, एक दोन तीन आणि चार झालं. हे बघा, आता काय करायचं आपल्याला, ह्या बरोबर अशा चून करून घ्यायची आहे आणि ही बरोबर इथे एकत्र करायची आहे एक साईडने. कोणत्याही साईडने एकत्र करायचे आहे तुम्हाला, ह्या साईडने करा किंवा ह्या साईडने. हे बघा, तर मी आता इकडनं टिक केली ना तर इकडनंच एकत्र करणार आहे. हे बघा, इथे असं बोट ठेवायचं आहे आणि इथे एक अशी व्यवस्थित करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर हे बघा, दुसरी पण अशीच घ्यायची. जिथं आपण टिक केलेली आहे ना ते बरोबर असं कपडा पकडायचा आणि इथे अशी एकत्र करायची आहे. हे बघा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करत जा. हे बघा, त्याच्यानंतर परत ही एक घ्यायची आहे, इथे एकत्र करायची आहे. हे बघा, त्याच्यानंतर ही चौथी, हे असं पूर्ण इथे करून घ्यायचं आहे. इथे पिन मारून घ्यायची आहे आपल्याला, पिनअप करून घ्यायचं आहे. हे बघा असं. त्याच्यानंतर इकडनं पण सेम तसंच करायचं आहे. हे बघा, हा इथे एक, हे बघा ही दोन, ही तीन आणि चार, हे एकत्र इथे घेऊन आपण बरोबर स्टिच करणार आहोत. हे बघा, हे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं पूर्ण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, जे बी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करणार आहे, कमेंट करणार आहे, लाईक करणार आहे, त्यांच्यासाठी आपण दोन पेपर पॅटर्न फ्रीमध्ये देणार आहे. त्यांनी फक्त कमेंटमध्ये सांगायचं आहे त्यांचं माप, त्याच्यानंतर आपण त्यांना कुरिअरने पाठवणार आहोत. हे बघा, फक्त चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायचं आहे तुम्हाला. साध्या ब्लाऊज आणि प्रिन्स कट हे दोन ब्लाऊज मी तुम्हाला तुमच्या मापाचे कटिंग करून तुम तुम्हाला देणार आहेत. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सबस्क्राईब आणि लाईक झाले पाहिजे आपल्या चॅनलला.
आणि सगळ्यात जास्त ज्याची चांगली कमेंट आज म्हणजे मला ज्याची कमेंट आवडेल त्याला मी एक एक्स्ट्रा पॅटर्न फ्री देणार आहे. आणि ज्याची कमेंट चांगली वाटेल त्याला एक्स्ट्रा पॅटर्न भेटणार आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी छान छान कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जर कुणाला शिवण क्लास करायचा असेल किंवा शिलाईच्या विषयी काही अडचण असेल तर ते पण कमेंट करा, जा आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. हे बघा, आता हे स्टिच झाल्यानंतर हे बघा हे बघा इथे स्टिच करून घ्यायचं आहे आणि आपला ॲड्रेस कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. हे बघा, हे असं व्यवस्थित इथे मशीनीवर आप मशीनवर आपण स्टिच करून घेणार आहे. ज्याची कमेंट आवडेल त्याला पिन पाठवणार आहे मी आणि त्यांनी आपला ॲड्रेस सेंड करायचा आहे. हे बघा, आता बरोबर इथे ठेवायचे आहे, दुसरी पण त्याच्यावरच ठेवायची आहे व्यवस्थित. हे बघा, आपण बिगिनर्स आहात तर हळूहळू करायचं आहे तुम्ही. हे बघा, मी इथे स्टिच करून घेतलेलं आहे. आता अशा पिना घे पिनअप करायचं आहे आपल्याला. हे बघा, पहिले एक नंबरची ही दोन नंबर हिला इथे अशा सगळ्या आपण पिनअप करून घेणार आहोत. आणि परत आपल्याला इकडनं अशी गोल राऊंडमध्ये शिलाई मारायची आहे. हे बघा, व्यवस्थित असं हे करून घ्यायचं आहे, आपल्या पिना मारून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्याला टिप मारताना काही पण अडचण येणार नाही आहे. हे बघा, दुसरी झाली, आता ही तिसरी आणि इथे ही चौथी. हे बघा, तुम्ही पण असंच शिवा, म्हणजे जेणेकरून आपल्याला खूप स्टिचिंग करायला खूप सोपं जातं. हे बघा, त्याच्यानंतर आपला पिनअप काढून घ्यायचा आहे आणि हे बघा, हे अशी दिसते. मग त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, पेपरवर आपली बाही कापून ठेवलेली आहे ती आपण इकडच्या बाजूने इथे हे बघा पाठीमागनं असं दिसतं. हे बघा, त्याच्यानंतर आपण त्याच्यावर बाही ठेवणार आहोत. हे बघा, मी ही बाही पेपरवर कटिंग करून घेतलेली आहे, तिचा मध्य काढलेला आहे. हे बघा, आपण बरोबर मध्य जिथे आपण एकत्र चून केले होत्या तिथे बरोबर याच्यावर एक असं इथे मध्य ठेवायचं आहे आणि स्टिच करून घ्यायची आहे ही पूर्ण बाही याच्यावर ठेवून. हे बघा, मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. हे बघा, हे पूर्ण साईडने दोन्ही बाजूने आपण शिवून घेणार आहोत. मी तुम्हाला शिवून दाखवते. हे बघा, हे पूर्ण शिवून झाल्यानंतर आपण जसं आहे तशी आपली बाहीचा जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेणार आहोत व्यवस्थित. हे बघा, असं व्यवस्थित इथे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, त्याच्यानंतर हे असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे हा पेपर एकदम हळूहळू आणि व्यवस्थित काढून घ्यायचा तो, जेणेकरून आपल्या बाहीला काही त्रास नाही होणार. हे बघा, हे असं दिसतं. त्याच्यानंतर आता आपल्या बाह्या ब्लाऊजचा काठ घ्यायचा आहे. हे बघा, म्हणजे ब्लाऊज पीसचा काठ जो होता तो मी बाहीला लावणार आहे. तर तो काय करायचा आहे, उलट सुलट बाजू बघून घ्यायची आणि हे बघा असं व्यवस्थित ठेवून आपण इथे स्टिच करून घेणार आहोत पूर्ण. मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. हे बघा, असं सरळ लाईनवर आपण बाही व्यवस्थित कटिंग करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला शिवायला खूप सोपं जाणार आहे.
आपण ही स्टिच करून घेऊया. हे बघा, मी काठ जॉईन केल्यानंतर हे बघा आता आपण काठाला इथे दाबटीप देणार आहोत आणि त्याच्यानंतर याच्यावर अस्तर जॉईन करणार आहोत. हे बघा, मी अस्तर कट करून घेतलेलं आहे. आता ते असं व्यवस्थित ठेवायचं आहे. हे बघा, आणि इक उलट्या बाजूने ठेवायचं आहे असं. आणि आपण हे शिवून घेणार आहोत. हे शिवल्यानंतर परत इकडनं फोल्ड करायचं आहे असं आणि याला दाबटीप द्यायची आहे, म्हणजे ही बाही आपली बरोबर अस्तर आतमध्ये जातं. हे बघा, हे असं आतमध्ये जात असतं. हे बघा, मी अस्तर जॉईन करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघा असं छान लुक येतो आपल्या बाहीला. आणि तुम्हाला कशी वाटली बाही नक्कीच कमेंट करा. हे बघा, खूप छान वाटते, तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि मी सांगितल्याप्रमाणे बघा कमेंट कुणाची चांगली ते आपण बघूया ह्यावेळेस. हे बघा कशी वाटली बाही कमेंटमध्ये नक्कीच लिहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you.